नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा आपला विषय जो आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर रिक्षा टॅक्सी चालकांना काय ड्रेस आहे का, की आज अनेक असा आहे की मोटर कायद्यानुसार रिक्षा टॅक्सी चालकांचा ड्रेस हा खाकी पॅन्ट, खाकी हाफ बुश शर्ट आणि डाव्या खिशाला पितळी बिल्ला लावणं हा त्याचा नियम आहे आणि टोपी असा हा पूर्वीपासूनच ड्रेस आहे, हा कायद्यानुसारच आहे. परंतु इथं एक असं ह्या परमिट राजच्यामुळं असं झालेलं आहे की परमिटवाला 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 म्हणून अशी काही ठिकाणी अफवा सोडली आणि ड्रेस वेगळा पाहिजे म्हणून ते काय परवानाधारक पांढरा ड्रेस वापरू लागलेले आहेत. कायद्यानुसार तो ड्रेस नाही, शासनानं अजून कुठलंही नोटिफिकेशन काढलेलं नाही. जे कायद्यात आहे तो कायदाच आहे. परंतु कायद्यात अशाही तरतुदी आहेत की एखादा समूह जर ह्याच्यापेक्षा त्यांच्या समूहाच्या चालकांचा ड्रेस जर वेगळ्या पद्धतीनं मागत असतील शासनाकडं, तर त्याला शासन मंजुरी देऊ शकतं, देत असतं. उदाहरणार्थ समजा ST महामंडळ हा एक समूह आहे आणि जर ST महामंडळानं जर त्यांच्या कर्मचाऱ्यासाठी जर काय ड्रेस वेगळा मागितला तर शासन त्यांना ड्रेस देऊ शकतं. किंवा ठराविक कर्मचाऱ्यांना समजा त्यांच्या आपण तो अश्वमेघ वगैरे ह्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी जर त्यांनी मागितल्या आमच्या ह्या ड्रायव्हरना वेगळा ड्रेस हवा आहे आणि त्यांनी जर ती डिझाईन दिली तर शासन त्यांना मान्यता देतं, हे मात्र विसरू नका. परंतु परवानगी शासनाची घेतल्याशिवाय सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनांना ड्रेस हा आहे. परंतु आज अनेक परवानाधारक असे करतात, ते RTO अधिकारी बी म्हणतात परवानाधारकाचा, ते वाहतूक अधिकारी बी म्हणतात परवानाधारकाचा पांढरा ड्रेस, परंतु असं कुठं कायद्यात नाही. परंतु एक 15 वर्षापूर्वी एक पुन्हा RTOनं असं साधारण परिपत्रक काढलेलं होतं की असंच स्पष्टता येण्यासाठी, तर त्याच्यात पांढरा ड्रेस परवानाधारक हा एवढा एक शब्द होता. त्याच्यामुळेच ते सगळे म्हणतात परवानाधारक पांढरा पांढरा पांढरा. असा कुठलाही शासनाला जर रिक्षावाल्यांचा ड्रेस बदली करायचा असेल तर शासनाला कायदेशीर नोटिफिकेशन काढावं लागेल, सदनात मान्यता घ्यावी लागेल आणि तो ड्रेस कोड. परंतु कायद्यानुसार ड्रेस कोड असाच आहे मोटर कायद्यात की खाकी पॅन्ट, खाकी हाफ बुश शर्ट, 4 खिशे, आणि इथं शोल्डर, दोन्ही बाह्यावरती शोल्डर आणि तुमचा पितळी बिल्ला लावणे डाव्या खिशाला, प्रवाशांना स्पष्ट दिसेल असं. परंतु आता 2010 पासून <coughs> पितळी बिल्ल्याऐवजी ओळखपत्र दिली जातात. पितळी बिल्ले हे कुणीच लावायचे नाहीत आणि शासनाकडून 50 रुपये भरून पिवळी ओळखपत्र देत असतात. त्याच्यामुळं रिक्षा चालकांचा ड्रेस काय, तो परवानाधारक असू, चालक असू, कोणीही असू, त्याचा खाकी ड्रेसच आहे. आणि ह्याच्यात RTO अधिकारी बी परवानाधारक, म्हणजे परवाना राज हे एक भूत आहे, कारण ह्याच्यातच सगळी त्यांची मलाई आहे. त्याच्यामुळं रिक्षा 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 रिक्षा, परवानाधारक परवानाधारक हा एक विषय चाललेला असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तर रिक्षा टॅक्सी चालकांचा तो परवानाधारक असून द्या, नाही तर चालक असू द्या, कोणीही असू द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. प्रवाशांनाही सुद्धा काही घेणं देणं नसतं. प्रवासी मीटरप्रमाणे पैसे देतात, शासनानं ठरवून दिलेलं, पण त्याचा कायद्यानुसार ड्रेस हा खाकीच आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि ही खाली एक शासन यंत्रणेनं बोंबाबोंब केलेली आहे, बाकी काही नाही. पण शासनाला ड्रेस बदली करायचं म्हणलं तर एखाद्या समूहानं जर मागितलं, समजा एखादी रिक्षा संघटना म्हणते माझे 5000 मेंबर आहेत तर मी कायद्यानंच चालतोय, माझे रिक्षावाले काही सुद्धा करू शकत नाहीत, तर त्या 5000 लोकांची यादी देऊन त्यांचा विशेष ते ड्रेस ती संघटना सुद्धा घेऊ शकते, पण त्यांना तोच ड्रेस घालावा लागेल, हे मात्र लक्षात ठेवायचं. परवानगी घेतल्यानंतरच ड्रेसमध्ये बदल करता येतो. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.